अहिल्याबाई नगर या ठिकाणी मातंग समाजाचा एक तरुण संजय याला सर्वात प्रथम किडनॅप केलं व त्याचं अपहरण केलं. त्याला बेदम मारहाण केले. बेदम मारहाण करत असताना त्याचा एक डोळा फोडला, त्याचा हात तोडला व त्याचा पाय तोडून टाकला. एवढं मारायचं काय म्हणून? आम्ही दलित समाजात जन्माला आलोय म्हणून मारायचं? आम्ही काय गुन्हा केला? काय गुन्हा केला तुम्ही आम्हाला एवढं मारतात? काय त्या निष्पाप जीवाचा, काय हो त्या मुलाचा दोष? त्याला एवढा बे बेहानपणे मारलेले जातीवादी भडव्यांनी. त्या जातीवादी भडव्यांना मी विचारतोय, तो संजय का तुमच्या आई बहिणीवर चढला होता का म्हणून त्याला एवढा बेदाम मारलेला आहे? काय पोलीस प्रशासन याबद्दल काही बोलत नाही, महाराष्ट्राचे गृहमंत्री याबद्दल काही बोलत नाही. आणि त्यांचा नारा काय होता की आम्ही महाराष्ट्रामध्ये या दलित समाजाच्या लोकांना, या मातंग समाजाच्या लोकांना राहू देणार नाही, यांना आम्ही भारतातून बाहेर पाठवू. मी समाजाला विनंती करतोय की आपण सर्व एकत्र या, सर्व निळ्या झेंड्याखाली या, कारण की नगर जिल्ह्यामध्ये वारंवार आपल्या समाजावर अन्याय अत्याचार होतात. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. आणि जे काही जातीवादी हिंदुत्ववादी कोणी भडवे असतील ना, त्यांना मी विचारतोय, त्यांना एक असं माझं म्हणणं आहे की आमचा भीमसैनिक उठन तुमच्यावर चढन, आमचा भीमसैनिक उठन तुमच्यावर चढन, मग तुमची आई बघणार नाही, तुमची बहीण बघणार नाही. जो उठन तो चढन, मग तुमची आई रडन, मग तुमची बहीण रडन, तुमची आई रडन, तुमची बहीण रडन, जो उठन तो चढन. क्रांती पायरीची. जय भीम.